पूर्वी पण असे आरोप अनेक वेळा त्या व्यक्तीने केलेले आहेत. चोराच्या उलट्या बॉम्ब असतात. स्वतः नीच कृत्य करायचं आणि दुसऱ्याला ते आरोपी बनवायचं, ही कृती काही बरोबर नाही. लोकशाही पद्धतीमध्ये निवडणूक लढण्याचा अधिकार सर्वांना आहे आणि लोकशाही पद्धतीने निवडणूक लढत असताना अशा प्रकारचं स्लिपा वाटपाचं काम त्या ठिकाणी चालू होतं. स्लिपा वाटप करणाऱ्या युवकाला यांनी डायरेक्ट जाऊन मारहाण केली. आणि जर तुम्हाला वाटत होतं की पैशांची वाटप होत असेल तर तुम्ही पोलीस प्रशासनाला सांगायला पाहिजे होतं, पण आम्हाला काही गरज नाही पैसे वाटप करायची. स्लिपा वाटप करण्याचं काम करत असताना ते थांबवण्याचं काम, दादागिरी करण्याचं काम, 10-12 गुंड येऊन तिथं रिव्हॉल्वर काढून त्याला धमकी देण्याचं काम, उलट्या रिव्हॉल्वरने त्याला सद्दाम यांना मुलाला मारहाण केली आणि त्याचा रक्तबंबाळ झालेला आहे तो. ही वस्तुस्थिती आहे. पोलीस प्रशासन तपास करावा, CCTV footage काढावं आणि निश्चितपणाने दूध का दूध पाणी का पाणी होईल. आम्हाला काय गरज पडली? तुमचा प्रभाग सोडून तुम्ही आले कशाला इकडं? तुम्ही म्हणजे त्या ठिकाणी गुंड प्रवृत्तीचे लोक घेऊन तुम्ही त्या ठिकाणी स्लिपा वाटप करणाऱ्या व्यक्तीला मारहाण करतात. अशा पद्धतीचं लोकशाही थोडी आहे. आम्हाला पोलीस प्रशासनाला नम्र निवेदन आहे की लोकशाही पद्धतीने निवडणूक झाली पाहिजे आणि तुम्ही चौकशी करा आणि दोषींवर कारवाई करा. आमचं कुठे म्हणणं आहे तिथं. आणि जे निवडणूक निर्णय अधिकारी आहे, निवडणूक आयोगाला सुद्धा आम्ही पत्र लिहितो आहे की पोलीस प्रशासनाने निश्चितपणाने त्यामध्ये कारवाई करावी की अशा पद्धतीने लोकशाही पद्धतीने निवडणूक लढवत असताना पोलिसांनी एकतर्फी निर्णय घेऊन एक कोणाला तरी फेवर करायचं आणि कोणाला तरी हे करायचं, पण चौकशी करा तुम्ही, CCTV footage काढा तिथलं.
नाही, पण भाजपचे उमेदवारासहित पोलीस आयुक्तांची भेट घेतलेली आहे. आपल्याकडून कोणी तक्रार द्यायला गेलं आहे का त्या ठिकाणी?
तक्रार द्यायला ज्याच्यावर हल्ला झालेला आहे त्यांनी ते तक्रार घेत नाही. तिथं बसलेला आहे तिथं मनुष्य, त्याला चक्कर येत आहेत, त्याला सिव्हिललासुद्धा घेऊन जात नाही. उलट त्याला ड्रायव्हर घ्यायला गेला तर ड्रायव्हरलासुद्धा मारहाण केली पोलिसांनी. त्या ठिकाणी बसून ठेवलं पोलीस स्टेशनमध्ये. त्या ठिकाणी तीसुद्धा चौकशी झाली पाहिजे.
आपल्या समर्थकांकडनं त्या एका व्यक्तीला चॉपर मारण्यात आला असं देखील आरोप करण्यात येतोय.
नाही, ते मला माहिती नाही, ते काय झालं मला माहीत नाही. मी अल्प इंजिनिअरिंग जे आहे त्याच्या गेटवरती होतो मी, त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांशी संवाद करत होतो आणि माझ्या मागे निवडणूक आयोगाचा कॅमेरा आहे ना, मी कुठं होतो, माझं लोकेशन कुठं होतं माहिती आहे ना.